नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे हा व्हिडिओ क्रमांक दोन आहे, त्यामध्ये आपण बालकांचे हक्क या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. म्हणजे त्यात कॉन्स्टिट्युशनल राईट्स, पुन्हा फंडामेंटल म्हणजे आहेत बा राईट्स, त्यानंतर डी पी डी सी म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये म्हणजे मार्गदर्शक तत्वामध्ये जे काही काय कलम आहेत बालकांशी निगडीत त्या संदर्भात आपण पाहिलेलं आहे. आणि सदर पुस्तकामध्ये देखील ह्या सर्वांचा घेतलेला आहे, परंतु तुम्हाला या कोर्समध्ये तुम्हाला अगदी मोफत व्हिडिओ स्वरूपात हे उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही घेतले असेल अशी अपेक्षा करू. आणि त्या संदर्भातचा अभ्यास कसा करायचा त्याचा टाईम टेबल देखील आपण टेलिग्रामला दिलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक उपलब्ध होऊनच जाईल. तर बघा हे पुस्तक तुम्ही घ्या. त्या पुस्तकासाठी तुम्ही नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजारवर कॉल करा. ते तुम्हाला कुठं पुस्तक आहे अवेलेबल ते कळवतीलच, विजयपथ पब्लिकेशन. त्यानंतर वीस वीस प्रश्न चाळीस गुणांसाठी ही T C S I B P S घ्यायची आहे, म्हणजे एकूण एकशे वीस मार्काच्या तयारीसाठी हे पुस्तक तुम्हाला परिपूर्ण ठरेल. त्यानंतर ही टेस्ट सिरीज आहे, तुम्हाला काय सांगायचं, हे जरी नव्याण्णव असलं तरी सध्या एकोणपन्नास रुपयेमध्ये मिळेल. मी सांगणार नाही, पॉज करून तुम्ही बघा, एवढे आहेत, चौतीसशे प्रश्नाचा सराव आहे. TURNING POINTS ॲपवर तुम्हाला ते उपलब्ध होऊन जातील. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो म्हणजे महिलांच्या संदर्भात असलेले घटनात्मक अधिकार व तरतुदी. कलम चौदा, कायद्यापुढे समता व कायद्याचे समान संरक्षण. अर्थात ही महिलांना पण लागू होतं, वृद्धांना पण लागू होतं, पुरुषांना लागू होतं, कोणालाही लागू होत असतं. त्यात बालक देखील आलं आणि महिला देखील आलं, त्यामुळे हे युनिक कलम आहे. कलम पंधरा एक, राज्य संस्था लिंगभावाच्या आधारे कोणत्याही नागरिकामध्ये भेदभाव करणार नाही. अर्थात साहजिकच आहे, स्त्री पुरुष समानता हे आपल्या राज्यघटनेत देखील नमूद आहे. त्या संदर्भात कलम वेगवेगळ्या ठिकाणी अशा नमूद आहेत. त्यानंतर कलम पंधरामध्येच कलम पंधरा तीनमध्ये राज्य म राज्य जे आहे आपलं, कुठलंही राज्य महिला आणि बालकांसाठी विशेष तरतुदी करू शकते. कलम सोळामध्ये काय, कोणत्याही नागरिकाला लिंगभावाच्या आधारे राज्यसेवेतील पदाकरिता भेदभाव केला जाणार नाही. म्हणजे राज्यसेवा म्हणजे नोकरीसाठी, बरोबर, राज्यात नोकऱ्या करतात ते, व अपात्र ठरवले जाणार नाही. कलम एकवीस, अर्थात कलम एकवीस तुम्ही वारंवार नो वर्तमानपत्रामध्ये वाचता की कलम एकवीसच्या आधारे वेगवेगळे निर्णय दिले जात आहेत. म्हणजे वेगवेगळे पाणी पिण्याचा अधिकार, नोकरी करण्याचा अधिकार, फिरण्याचा अधिकार, हे सगळ्या गोष्टी कलम एकवीसमध्ये आले. तर स्टार करा, मूलभूत हक्क कलम एकवीस खूप महत्त्वाचा आहे. कायद्याने प्रस्थापित केलेल्या प्रक्रियेशिवाय व्यक्तीच्या जीवित स्वातंत्र्याच्या हक्काचा संकोच करता येणार नाही. कलम तेवीस, मानवाचा व्यापार व वेठबिगारास प्रतिबंध. ओके, कुठल्याही प्रकारची त्याच्याकडून बिनपगारी म्हणजे काम करून घेता येणार नाही, कुठल्याही अमानवी कृत्य करून घेता येणार नाही, अशा स संदर्भातील कलम. कलम एकोणचाळीस, स्त्री पुरुष दोघांना समान कामासाठी समान वेतन. म्हणून तर आज घडीला पगार सगळी सगळीकडे सारखा, शिक्षक असेल तर पुरुषालाही सारखा आणि महिलांना, पोलीस असेल तरी पगार सारखा. हेच कलमाचा बेस घेऊन ते त्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यानंतर कलम एकोणचाळीसमध्येच एक उपकलम आहे, कलम एकोणचाळीस पुरुष आणि स्त्रियांना उपजीविकेचे पुरेसे साधन मिळवण्याचा हक्क.
इथून राज्य शासन प्रयत्न करेल हे मार्गदर्शक तत्वामध्ये आहे. तिथं उपजीविका उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करेल किंवा त्याचा समान हक्क असेल. बघा इथं पुरुष बी म्हणलेला आहे, परंतु अप्रत्यक्षरित्या स्त्रिया म्हणजे अर्थात महिलांचा समावेश आला. म्हणून एक लक्षात घ्या की जिथं डायरेक्ट फिमेलचा इन्व्हॉल्व असेल ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आणि इनडायरेक्ट तरतूद असेल ते देखील लक्षात ठेवायचे. आता कलम एकोणचाळीस, त्यानंतर कलम चौदा, कलम एकवीस ह्या याच्यामध्ये सरळ सरळ इनडायरेक्टली उपयोग म्हणजे अर्थ दिलेला आहे त्यात महिलांना महिलांच्या संदर्भात एकोणचाळीसमध्ये पण, म्हणून तुम्हाला हे लक्ष कलम ठेवावं लागेल. त्यानंतर कलम एकोणचाळीस ई बघा. कलम एकोणचाळीस ई मध्ये काय, स्त्री व पुरुष कामगारांचे आरोग्य व ताकद आणि बालकांचे वय याचा दुरुपयोग करून घेण्यात येऊ नये आणि नागरिकांना आर्थिक गरजेपोटी त्यांचे वय वा ताकद यास न पेलणाऱ्या व्यवसायात शिरणे भाग पडू नये. क्षमता त्यांची जेवढी आहे वा फिजिकल त्या अनुषंगाने त्यांना काम द्यावं, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त क्षमतेचे काम त्यांना देऊ नये असे या कलमामध्ये एक मार्गदर्शक तत्व त्यांनी नमूद केलेलं आहे. कलम बेचाळीस, राज्य संस्था कामाबाबत न्याय व मानवोचित परिस्थिती उपलब्ध करण्यासाठी व प्रसूती सहाय्यासाठी तरतूद करेल प्रेग्नन्सी संदर्भात, बरोबर. कलम एकावन्न अ ई, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला दुय्यमत्व आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे हे प्रत्येक भारतीयाचे मूलभूत कर्तव्य असेल, बरोबर. त्यानंतर कलम दोनशे त्रेचाळीस ड ई, आता पंचायत राजमध्ये देखील खूप महत्त्वाचे रोल्स महिलांचे आहेत. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र शासनानं दोन हजार अकरापासून महिलांना ग्रामपंचायत, जिल्हा परिषद व पंचायत समिती पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे, बरोबर. परंतु केंद्राने ज्यावेळेस त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती केली किंवा चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती केली त्यावेळेस महिलांना किती टक्के आरक्षण होतं, ते तेहतीस टक्के आरक्षण. केंद्र जे काही मोदी सरकार आहे त्यांनी आत्ताच घटना दुरुस्ती केलेली आहे, त्यात विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा प्रस्ताव जे मांडला आहे, मंजूर झालेला आहे, ते येणाऱ्या कुठल्या तरी वर्षात ती इम्प्लिमेंट करतील ज्यावेळेस मतदारसंघ पुनर्रचना होईल त्यावेळेस, बरोबर. ओके. तर ही दोन्ही दोनशे त्रेचाळीस संदर्भात कलम ही सगळं त्र्याहत्तराव्या घटना पंचायत राज संदर्भात आहेत. तर बघू आपण त्या संदर्भात. तर बघा पहिल्यांदा आपण बघूया दोनशे कलम कलम जो दोनशे त्रेचाळीस ड आणि तीन आहे त्या संदर्भात पाहूया. प्रत्येक पंचायतीमध्ये प्रत्यक्ष निवडणुकीने भरल्या जाणाऱ्या एकूण जागापैकी एक तृतीयांश जागा महिलांसाठी असतील. महाराष्ट्रामध्ये किती आहे एक लक्षात घ्या, पन्नास टक्के आहे, परंतु त्या कलमामध्ये एक तृतीयांश म्हणजे तेहतीस टक्के. त्यानंतर ड चार, कलम दोनशे त्रेचाळीस ड चार, ओके. प्रत्येक स्तरावरील पंचायतीतील एकूण पदाधिकारी पदापैकी एक तृतीयांश पदे महिला करता राखीव असतील. पदाधिकारी पंचायत समिती सभापती, त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष, सरपंच यांच्यासाठी. परंतु महाराष्ट्रात पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षण आहे, लक्षात ठेवा. कलम दोनशे त्रेचाळीस ट तीन, प्रत्येक नगरपालिकेमधील थेट निवडणुकीद्वारे भरावयाच्या जागांच्या एकूण संख्येपैकी एक तृतीयांश जागा महिलांसाठी राखीव असतील. नगरपालिकेमध्ये देखील महिलांसाठी राखीव जागा आहेत, म्हणजे अर्थात पंचायत राजमध्ये तेहतीस टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद ही चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्तीनुसार केलेली आहे.
त्यानंतरचा कलम पाहूया दोनशे त्रेचाळीस आठ चार. राज्य विधिमंडळ कायद्याद्वारे सूचित करेल त्याप्रमाणे नगरपालिकामधील सभापतींची पदे महिलाकरता राखीव असतील. म्हणजे मी सांगतोय काय, पंचायत राज आणि नगर प्रशासन म्हणजे महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद यामध्ये महिलांना राखीव जागा आहेत. सरळ सरळ लक्षात ठेवा. ओके, ह्या संदर्भात महिलांचे हक्क व अधिकार आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे. व्हिडिओ दहा मिनिटाच्या आत बाहेरचाच असेल यासाठी मी काळजी घेईल, कारण कॉन्सन्ट्रेशन बी राहिलं पाहिजे आणि तुमचं लक्षात पण आलं पाहिजे. परंतु तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना विनंती असेल की जे काही आपलं एक्कावन्न रुपयाचा कोर्स आहे तो तुम्ही जॉईन करणं गरजेचं आहे. त्यात तर पाच हजार ऑब्जेक्टिव्हचा सराव करून घ्यायचा प्रयत्न आहे माझा. तांत्रिक तर परिपूर्ण होईलच याची जबाबदारी घ्यायचा माझं मानस आहे आणि त्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ देखील उपलब्ध करून दिलेला आहे. काही अडचण आली असेल तर एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा हा माझा नंबर आहे, तुम्ही त्याला संपर्क करू शकता, मला पाठवू शकता व्हॉट्सअप, नाव, तालुका, त्या संदर्भात प्रयत्न करून घेईल. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून विसरू नका. Thanks for watching this video.